जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात विविध पत्र सध्या इश्यू होत आहे. तर आपल्याला माहिती आहे की जी काही शिक्षक भरती आहे त्या संदर्भात बघा विशेष परवानगी संदर्भात जी आपण आतुरतेने वाट बघत आहे, तर त्या संदर्भात बघा जे काही निवडणूक आयोगाकडे सध्या जी काही फाईल गेलेली आहे तर त्या फाईलवरती सध्या कामकाज सुरू आहे. फाईल जी आहे ती प्रोसेसमध्ये आहे आणि ह्या ठिकाणी बघा आतापर्यंत सध्या जी काही अपडेट आहे सध्याची अपडेट, तर निवडणूक आयोगाकडून आतापर्यंत कोणत्याही प्रकारचा जो काही रिप्लाय असेल त्या फाईल संदर्भात तर तो आतापर्यंत प्राप्त झालेला नाही. तसंच बघा जे काही जिल्हा परिषद आहे तर जिल्हा परिषदमध्ये आपल्याला माहिती आहे जे काही नियुक्तीपूर्वी म्हणजे जी काही टेट परीक्षा दोन अंतर्गत जी शिक्षक भरती सध्या सुरू आहे तर त्या शिक्षक भरतीमध्ये समुपदेशन वगैरे होऊन सध्या जे काही नियुक्तीपर्यंत प्रोसेस सध्या झालेली आहे. ज्या शिक्षकांचा अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांचा या ठिकाणी बघा सिलेक्शन झालेलं आहे, त्याच्यामध्ये जवळपास तीन ते चार हजार शिक्षकांचं सध्या नियुक्ती देखील मिळालेली आहे आणि उर्वरित जे काही शिक्षक आहे त्याच्यामध्ये त्या शिक्षकांना सध्या प्रोसेसमध्ये बघा स्टॉप करण्यात आलेला आहे आणि ते सध्या प्रोसेसमध्ये जी असेल तर ते समुपदेशन किंवा मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनपर्यंत सध्या त्यांची प्रोसेस झालेली आहे. पण त्या ठिकाणी बघा जे काही काही जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदमध्ये जी आधी नियुक्त झालेले शिक्षक आहे तर त्या शिक्षकांची एकदा या ठिकाणी बघा जी काही जिल्ह्यामध्ये बदली संदर्भात जी होत असते, कारण त्या ठिकाणी बघा त्यांना एक चान्स हा दिला जातो अवघड क्षेत्रामधून जे काही समान जे काही स्थलांतर चांगलं क्षेत्र असेल तर त्या ठिकाणी येण्यासंदर्भात त्यांना एक विनंती जो काही बदली संदर्भात त्या ठिकाणी एक चान्स दिला जातो. तर त्या अशा शिक्षकांना सध्या जी काही बदली प्रक्रिया असेल तर त्या बदली प्रक्रियेसंदर्भात या ठिकाणी पत्र इश्यू कर होताना दिसून येत आहे. तर या ठिकाणी स्क्रीनवर तुम्ही बघू शकता हे जे पत्र आहे जिल्हा परिषद धुळे संदर्भात आहे. तर हे पत्र आजच्या दिवसाला म्हणजे सोळा चार दोन हजार चोवीसला इश्यू करण्यात आलं आहे. माननीय या ठिकाणी बघा गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती धुळे साक्री शिरपूर सिंदखेडा, म्हणजे हे जे धुळे जिल्ह्यातील जे काही पत्र आहे तर ह्या ठिकाणी जे सध्या आज जे आहे ते निर्गमित करण्यात आलं आहे. तर ह्या पत्राचा जो काही विषय आहे तर तो विषय बघा जे काही अब शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेचा आधारे जिल्हा परिषद अंतर्गत करावयाच्या बदली प्रक्रिया राबवण्याबाबत, म्हणजे ह्या ठिकाणी जे काही शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीच्या आधारे जे जिल्हा परिषद अंतर्गत किंवा जिल्हा परिषदमध्ये सध्या जे नियुक्त झालेले शिक्षक आहे म्हणजे ज्यांचं सिलेक्शन सध्या झालेलं आहे जिल्हा परिषदमध्ये टेट दोन परीक्षेच्या जी काही भरती सध्या सुरू आहे तर त्या ब भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी बघा त्यांना नियुक्ती मिळण्याच्या अगोदर जे पूर्वीपासून लागलेले शिक्षक आहे तर त्यांना ह्या ठिकाणी जो काही संदर्भ देण्यात आला आहे माननीय उपसचिव यांचं जे महत्त्वाचं पत्र होतं अकरा तीन दोन हजार चोवीसचं, तर त्या पत्राचा अनुषंगाने ह्या ठिकाणी सध्या जी बदली प्रक्रिया आहे तर ती बदली प्रक्रिया बघा आधी ह्या ठिकाणी बघा राबवली गेली पाहिजे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी सध्या जे काही पत्र इश्यू करण्यात आलं आहे तर ह्याच्यात सविस्तर काय दिलं आहे, उपरोक्त संदर्भी विषयान्वये शासन निर्णय जो आहे एकवीस सहा दोन हजार तेवीसनुसार जिल्हा अंतर्गत बदलीसाठी जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहेत, म्हणजे ज्या शिक्षक बघा जो काही ज ह्या ठिकाणी शासन निर्णय आहे एकवीस सहा दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे शिक्षक जिल्हा अंतर्गत बदलीसाठी पूर्वीपासून ह्या ठिकाणी बघा कार्यरत आहे त्यापैकी बदली इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार एक संधी देऊन समुपदेशनाद्वारे रिक्तपदी नियुक्ती देण्याबाबत नमूद आहे.
त्यानुसार जे प्राथमिक शिक्षक बदलीसाठी इच्छुक आहेत त्यांची नावे गट शिक्षण अधिकारी मार्फत बघा विनंती बदलीच्या नियमानुसार दिनांक तीस चार दोन हजार चोवीसपर्यंत एक्सेल शीटमध्ये व एक प्रत उलट टपाली सादर करावी असं या ठिकाणी बघा म्हटलेलं आहे. तसेच यापूर्वी ज्या प्राथमिक शिक्षकांनी परस्पर या कार्यालयात विनंती बदली अर्ज केले आहे ते विचारात घेण्यात येणार नसल्याचे या ठिकाणी बघा कळवण्यात आलेले आहे. म्हणजे जे काही यापूर्वी शिक्षकपदी नियुक्ती झालेली आहे आणि जो महत्त्वाचा निर्णय होता शासन निर्णय तो एकवीस सहा दोन हजार तेवीसमध्ये नमूद आहे का त्याच्यामध्ये बघा जे शिक्षक सध्या पूर्वीपासून कार्यरत होते तर त्यांना एक संधी देण्यात आलेली आहे आणि ती संधी देऊन ह्या ठिकाणी समुपदेशनाद्वारे जे रिक्त पद सध्या आहे अवेलेबल तर त्या रिक्त पदावर त्या ठिकाणी बघा नेमणूक देण्यासंदर्भात बदलीद्वारे या ठिकाणी त्यांना कळवण्यात आलं आहे. म्हणजे ही बदली प्रक्रिया एकंदरीत पूर्ण झाली. त्यानंतर मग त्या जिल्हा परिषदमध्ये नवनियुक्त शिक्षकांना त्यांच्या पदस्थापना किंवा मग जो काही ऑर्डर असेल त्या शाळेसंदर्भात तर ती शाळेसंदर्भात ऑर्डर त्यांचं समुपदेशन होऊन त्यांना बघा ह्या ठिकाणी मिळू शकतं. तर ह्या ठिकाणी जे जुने शिक्षक आहे आधी पूर्वीपासून लागलेलं तर त्यांना तीस तारखेपर्यंत म्हणजे तीस चार दोन हजार चोवीसपर्यंत महत्त्वाचा जे काही विनंती अर्ज असेल बदली संदर्भात तर तो सादर करण्यासंदर्भात या ठिकाणी सूचनाही देण्यात आली आहे. माननीय शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद धुळे तर ह्यांनी ह्या ठिकाणी जे काही पत्र आहे तर ते इश्यू करण्यात आलं आहे गट शिक्षण अधिकारी ह्यांना. तर ह्या ठिकाणी बघा ही प्रोसेस एकंदरीत ज्या जिल्हा परिषदमध्ये सध्या झालेली होती तर त्या जिल्हा परिषदमध्ये जे नवनियुक्त शिक्षक होते तर त्या नवनियुक्त शिक्षकांना सध्या त्या ठिकाणी बघा शाळेमध्ये समुपदेशन होऊन रुजू देखील झालेले आहे. तर जवळपास म्हणजे ह्या ठिकाणी बघा तीन ते चार हजार दरम्यान जे काही शिक्षक आहे अकरा हजार पंच्याऐंशी मधले तर त्यांना सध्या नियुक्तीही मिळालेली आहे. तसंच उर्वरित जी काही नियुक्ती असेल किंवा मग उर्वरित जे शिक्षक भरती संदर्भात जे काम असेल तर ते एकंदरीत जे काही निवडणूक आयोगाचा जो प्रस्ताव गेलेला आहे निवडणूक आयोगाकडे आपल्या जे काही मंत्रालय स्तरावरनं तर त्याचं एकंदरीत बघा अधिकारी वर्ग देखील शिक्षक भरतीला घेऊन पॉझिटिव्ह त्या ठिकाणी आहे. पण शेवटी जो काही निवडणूक आय आयोगाकडनं जो ह्या ठिकाणी प्रस्ताव गेलेला आहे तर त्याच्यावरती जी सध्या रिटर्न जे काही त्याच्यावरती कोणत्या घटकावर ह्या ठिकाणी बघा निर्णय घेण्यात आला किंवा शिक्षक भरती संदर्भात जी पुढची जी काही प्रोसेस असेल नियमावली असेल तर ती त्या ठिकाणी बघा अद्यापही सध्या प्राप्तही झालेली नाही. त्याम त्यामुळे ह्या ठिकाणी शिक्षक भरतीला सध्या तरी ब्रेक आपल्याला दिसून येत आहे. तरी देखील बघा लवकरात लवकर बघा जो काही पाठपुरावा सध्या सुरू असल्यामुळे शिक्षक भरतीचं जी विशेष परवानगी संदर्भात जे पत्र गेलेलं आहे तर त्याच्यावरती काहीतरी तोडगा ह्या ठिकाणी निघू शकतो. एकंदरीत विशेष परवानगीचे ग्रीन सिग्नल आल्यावरती उर्वरित जी काही शिक्षक भरती असेल तर ती शिक्षक भरती ह्या ठिकाणी बघा सुरू होऊ शकते. तसंच बघा इतर जे महत्त्वाच्या काही संघटना असेल किंवा जे महत्त्वाचे ह्या ठिकाणी शिक्षक भरती संदर्भात पाठपुरावा करणारे जे काही व्यक्तिमत्व असेल तर ते देखील करताना आपल्याला दिसून येत आहे. आम्ही देखील आमच्या स्तरावरनं सध्या जे काही प्रक्रिया असेल शिक्षक भरतीची तर त्याची देखील अपडेट घेण्याचा प्रयत्न करत आहे. तर जेणेकरून महत्त्वाचं या ठिकाणी बघा शिक्षक भरती लवकरात लवकर पूर्ण होणे गरजेचं आहे. तर त्यासाठी सध्या पाठपुरावा देखील चालू आहे. जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तशी बघा ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये सध्या जी काही जिल्ह्यामध्ये अंतर्गत जी बदली आहे तर ती बदली प्रक्रिया करण्यासंदर्भात अशा संदर्भात जे काही पत्र सध्या इश्यू होताना आपल्याला दिसून येईल. म्हणजे ह्या ठिकाणी जर जिल्हा अंतर्गत बदली पूर्वीच्या शिक्षकांची झाली तर ह्या ठिकाणी डायरेक्ट आपल्याला ज्या उर्वरित ज्या शिक्षकांची नियुक्ती जा बाकी असेल तर त्या ठिकाणी जे काही समुपदेशन होऊन डायरेक्ट त्यांना शाळेवरती नियुक्ती आदेश देऊन पाठवण्यात येईल. तर अशी ही जी काही अंतिम प्रोसेस आहे तर ती अंतिम प्रोसेस सध्या होताना आपल्याला दिसून येत आहे. कारण जोपर्यंत या ठिकाणी जिल्हा अंतर्गत बदली पूर्ण होत नाही तोपर्यंत नवनियुक्त शिक्षकांना त्या ठिकाणी बघा समुपदेशन होऊन त्यांना जो काही नियुक्ती आदेश असेल तो त्या ठिकाणी मिळणार नाही. म्हणून ह्या ठिकाणी आता वेळ आहे, त्याच्यामुळे हे जे पत्र आहे सध्या इश्यू होताना आपल्याला दिसून येत आहे. तर हे पत्र आजचं होतं. तर असं जे विविध ज्या जिल्हा परिषद असेल तर त्या जिल्हा परिषदमध्ये सध्या पत्र हे इश्यू होताना आपल्याला दिसून येणार आहे. तर अशी एक महत्त्वाची अपडेट होती. तर ह्या ठिकाणी बघा निश्चित राहा, ज्या ठिकाणी बघा जर निवडणूक आयोगाची परवानगी आली तर निश्चितच जी उर्वरित शिक्षक भरती आहे तर ती शिक्षक भरतीला या ठिकाणी बघा गती ही येऊ शकते. तर काही दिवस आपण वाट बघूया, जेणेकरून सर्वसाधारण वीस तारखेपर्यंत एक या ठिकाणी माहिती मिळते की वीस तारखेपर्यंत किंवा वीस तारखेनंतर जी काही वातावरण असेल शिक्षक भरती संदर्भात किंवा मग निवडणूक आयोगासंदर्भात तर त्या संदर्भात काही पॉझिटिव्ह ह्या ठिकाणी बघा न्यूज आपल्याला मिळू शकते. तरी देखील आपण एक ह्या ठिकाणी बघा वाट बघू शकतो, जेणेकरून उर्वरित शिक्षक भरती ह्या ठिकाणी बघा होऊ शकेल पुढे. तर तशी माहिती जर आली तर आपला यूट्यूब चॅनल किंवा टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अपडेट ही वेळोवेळी मिळतच जाईल. हे पत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर पोस्ट के करतो आहे, लिंक जी आहे त्या ठिकाणी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तिथे जाऊन जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी अपडेटही मिळत जाईल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.